सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
नवनिर्वाचित आमदारांसाठी विशेष प्रशिक्षण शिबिराचा निर्णय. खेड आळंदी मतदारसंघाचे आमदार बाबाजी काळे यांनी केली होती मागणी. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात खेड आळंदी विधानसभेचे आमदार श्री बाबाजी काळे यांनी सभागृहामध्ये विविध महत्त्वाचे प्रश्न मांडून शासनाचं आणि सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. आपल्या प्रभावी भाषणाच्या शेवटी त्यांनी विधिमंडळाच्या कामकाजाची अधिक चांगल्या प्रकारे समज आणि सक्षमता वाढवण्यासाठी नवनिर्वाचित आमदारांसाठी विशेष प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्याची मागणी केली आहे. आमदार काळे यांच्या या सूचनेला विधानसभेच्या अध्यक्षांनी तात्काळ सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यांनी ही मागणी मान्य करत सर्व नवनिर्वाचित आमदारांसाठी विशेष प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यासाठी हिरवा कंदील दाखवलाय. अध्यक्षांनी नमूद केलं की असे शिबिर विधायकाच्या कामकाजांमध्ये पारदर्शकता आणि गुणवत्ता वाढवण्यास मदत करेल. नवनिर्वाचित आमदारांसाठी प्रशिक्षण शिबिर आयोजित करणं हा एक अभिनव उपक्रम ठरेल. यामुळे नव्या आमदारांना अधिक सक्षम आणि जबाबदार प्रतिनिधी होण्यासाठी मदत होईल. या निर्णयाचं अनेक स्तरांवर स्वागत होत असून हा उपक्रम महाराष्ट्रातील राजकीय व्यवस्थेत सकारात्मक बदल घडवून आणेल अशी अपेक्षा व्यक्त होतीये.
आणि माननीय अध्यक्ष महोदयांना औचित्याचा मुद्दा सोडून एक विनंती आहे की या ठिकाणी आमच्यासारखे नवीन सदस्य या सभागृहामध्ये आलेलो आहोत. आपल्या माध्यमातून, मार्गदर्शकांच्या माध्यमातून 1 किंवा 2 दिवसाचं शिबिर या ठिकाणी मार्गदर्शन शिबिर, सभागृहाची प्रथा, परंपरा, शिस्त, नियमांची माहिती होण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन शिबिर मिळवून द्यावं अशी विनंती या ठिकाणी अध्यक्ष महोदय करतो आणि थांबतो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आता.